तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा गुंड-पाटील गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण घनवट आबांच्या इकडे गेलेलो होतो. आबांचा आज वाढदिवस होता, त्यानिमित्त सगळे मित्रपरिवार जे आहे बीटल क्षेत्रातली सगळे मित्रपरिवार गोळा झालेला होता. तर आबा सगळ्यांना मार्गदर्शन करत होते. मार्गदर्शन करताना मी एक बघितलं की सौरभ खांडेकर जे आहेत ते एक वेगळ्याच टेन्शनमध्ये आहेत. काय त्यांना टेन्शन आलं त्यांच्या त्यांनाच माहिती, चेहऱ्याचं त्यांचे एक्सप्रेशन बघा तुम्ही. तर त्याच्यानंतर सगळ्या मित्रपरिवारांनी आबांचा सत्कार केला. अं, जे मडके साहेब आहेत नाथखोळा गोट फार्मचे सर्वे सर्वा, त्यांनी आबांना फेटा बांधून हार घालून सत्कार केला, शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर सगळ्यांनीच आबांना शुभेच्छा दिल्या. आबांनी पण सहपरिवार केक कापून घेतला. सगळेच जे मित्रपरिवार आहेत ते जमलेले होते. तर आबांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर सर्व मित्रपरिवारांनी शुभेच्छा दिल्या आबांना. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता सगळ्यांनी केक कापून झाल्यानंतर आबांना केक चारला. त्याच्यानंतर आबा थोडीशी फारुखभाईसोबत मस्ती चालू होती. त्याच्यानंतर आबा सगळ्यांना जेवण करायसाठी हॉटेलवरती घेऊन गेले. तर तुम्ही बघू शकता सगळे मित्रपरिवार एका टेबलला बसलेले होते जेवायला. बरेच लांबून आल आलेले होते. फारुखभाई आहेत ते विटावरून आले होते. तुषार लोंढे साहेब जे आहेत ते कर्जतमधून आले होते चे चिलवडी करून. फारुखभाईला विचारलं जेवण कसं आहे, तर एक नंबर जेवण आहे म्हणतो. त्याच्यानंतर सगळ्या मित्रपरिवारांनी एक ग्रुप फोटो काढला. तर मित्रांनो आपण शेळीपालनाविषयी एकदम भरपूर अशी माहिती आणणार आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.